नमस्कार.
नमस्कार.
Swaranjali news channel A to Z फ्लॅशमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आमच्या SwaranjaliNews चॅनलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे सोलापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष या पदावर कार्यरत असलेले आमचे सन्माननीय मित्र तुषार वासुदेव जक्का आलेले आहेत. जक्का साहेब, आमच्या SwaranjaliNews चॅनलमध्ये हार्दिक स्वागत.
नमस्कार.
साहेब, आपलं शिक्षण काय झालं?
माझं शिक्षण BA second year, BA second year झालं आहे.
BA second year.
या ठिकाणी आपण स्टॉप केलं. म्हणजे
बरं बरं बरं. कुठं झालं BA शिक्षण?
BA शिक्षण आपलं दयानंद कॉलेजला
बरं. कधी झालं साधारण?
2011 ते 12.
तुम्ही पद्मशाली युवक संघटनेचे माजी अध्यक्ष आहात.
माजी अध्यक्ष युवक संघ.
कधी होता तुम्ही अध्यक्ष? कधी होता पद्मशाली युवक?
मी 23-24ला.
23-24 ना. काय काय त्यावेळेला काही समाजासाठी काय उपक्रम वगैरे, काय कामं, विकास कामं, जनतेच्या कामाची काय केलात का?
जनतेसाठी म्हणजे आपल्या समाजासाठी कुठल्याही म्हणजे काही रुग्णांना काय कुठल्याही रुग्णांना काही मदत असेल तर ना आपल्या शासनाचं शासकीय मदत म्हणून आपण त्यांना करत होतो.
बरं.
आणि वह्या वाटप आणि बाकी वृक्षारोपण आणि कुठल्या कोणाला पण आपलं रक्त काय लागत असेल तर ना रक्ताची व्यवस्था आपण करून देत होतो. आणि विविध विविध उपक्रम आपण व्याख्यानमाला पण ठेवलेलं होतं.
बरं बरं बरं. त्याच्यानंतर तुम्ही लाडकी बहीण योजनेचं शहरमध्येचं सदस्य होता त्या समितीचे. मग लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात काय काय महिलांसाठी केलं?
आता लाडकी बहीण योजनासाठी म्हणजे कोणाचेही काही प्रॉब्लेम असेल तर आता लाडकी बहीण योजनाचं आता कोणाला पैसे येणार काय अडचण असेल तर ना ते आम्हाला संपर्क केला तर आम्ही का कशासाठी बंद झालं आहे ते आणि सांगू शकतो. आणि त्यांचं आता सध्या KYC आपलं बँकेमधनं त्यांनी KYC केलेत, परंतु आता ऑनलाईन आपलं एक पोर्टल हे झालेलं आहे लाडकी बहीण योजनाचं, ते KYC केल्यावर आता त्यांना लगेच 15 दिवसात पैसे त्यांच्या अकाउंटवर येणार आहेत.
बरं.
आणि ज्यावेळेस मी सदस्य झालो आता साधारणतः 1.5 वर्ष झालं आहे काय, मग कुठल्याही म्हणजे ज्यांना महिलांना म्हणजे बाहेर कुठेही गेलं तर 100 रुपये 150 200 रुपये घेत होते. आपण काही ठिकाणी शिबिर ठेवलं, त्या ठिकाणी त्यांना मोफत काय फॉर्म भरून द्यायचं म्हणा काय. आणि आमच्या माध्यमातून आपले महापालिकेच्या माध्यमातून आपले हे होते बचत गटचे म्हणा आणि आपले अंगणवाडी मॅडम काय त्यांनी मोफत भरून देत होते. मग त्यांच्याकडं आपण पाठवलं, त्यांच्याकडं म्हणजे मोफत भरायला लावलं, एवढं आपण मदत केलं महिलांना.
बरं. तुम्ही श्री ओम साई प्रतिष्ठान नावाची तुमची स्वतःची संघटना आहे, म्हणजे त्याचे संस्थापक अध्यक्ष तुम्हीच का?
मीच आहे.
कधी स्थापन केलं?
आता मी गेल्या 2006मध्ये स्थापन केलेलं आहे.
कुठल्या उद्देशाने केलं, कशासाठी केलं, काय केलं स्थापन करून?
म्हणजे मला एक सामाजिक आवड म्हणजे खूप आवड होती. त्या बाबतीत मी दुसऱ्या मंडळात लहानपणी असताना दुसऱ्या मंडळा इकडं तिकडं जात होतो. ते बघून बघून मी संस्था स्थापन केलो आणि काही मित्रपरिवार आपण तयार करून दरवर्षी म्हणजे वर्षभरात काय एक गणपती पण सण उत्सव असते, त्यावेळेस आपण अन्नदान करतो. त्यानंतर गणपतीला आणि आपण आपलं पहिला पहिला मी माझं कारकिर्दीत म्हणलं तर ना आम्ही पूर्ण सोलापुरात कुठेही गुढीपाडव्याला सण कुठेही साजरा म्हणजे करत नव्हते. आम्ही गुढीपाडव्याला ना काय झेंडावंदन करून काय आणि तिथं पूजा वगैरे करून त्या ठिकाणी स्पर्धे ठेवत होतो मी. त्यावेळेस लहान होतो मी, 2000 म्हणजे 7-8च्या साली काय म्हणजे संगीत खुर्ची म्हणा, रांगोळी स्पर्धा काय आणि लिंबू चमचा असं ते स्पर्धा ठेवता ठेवता आपण म्हणजे मग प्रतिष्ठानच्या वतीने ते आपण पुढं पुढं आपण मोठे कार्यक्रम सुरू केलं.
प्रतिष्ठानच्या वतीने या 8-10 वर्षामध्ये हे समाजसेवा वेगवेगळ्या माध्यमातून करत असाल, पक्षाच्या माध्यमातून म्हणा, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून म्हणा, किंवा तुमचे जे ओम साई प्रतिष्ठान आहे, या सर्व सामाजिक उपक्रमामध्ये विशेष उल्लेखनीय असं सामाजिक कार्य तुमच्या हातून कुठलं घडलं, विशेष ठळक जे सांगितलं पाहिजे असं कुठलं आहे, मोठं कुठलं काम केलं?
ट्रक विशेष का? मोठं म्हणलं तर आता मला दरवर्षी ना एक वही वाटपचा कार्यक्रम असतं आहे.
बरं, मुलांसाठीच वह्या वाटप करणं गोरगरीब विद्यार्थ्यांना.
ते हां मग म्हणजे हां ते माझ्या डोक्यात म्हणजे जास्त.
बरं.
आणि दरवर्षी मी रक्षाबंधन कार्यक्रम घेतो अनाथ आश्रममध्ये.
कुठल्या अनाथ आश्रम? ब्रिज म्हणून पोपली?
ब्रिजमोहन पोपल्याने आपल्या इकडचा आता सध्या आपलं ह्याला होतं बिस्मिल्ला नगरच्या इकडं काय ते म्हणजे ह्यांचं आहे काय ते त्यांचं हे असतात की म्हणजे कुठला तर समाज आहे म्हणजे त्या समाज ते सगळे त्यांनीच असतात काय त्या म्हणजे त्या लहान म्हणजे त्यांना अनाथ असतात, त्यांना कोण नाही असतात.
बर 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 हां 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 बर बर बर.
ते त्या ठिकाणी आपण दरवर्षी रक्षाबंधन कार्यक्रम करतो.
बर. जकाजी, तुम्ही सुरुवातीला बोलताना सांगितलं की आम्ही हे साधारणपणे विविध सामाजिक उपक्रम राबवले, गोरगरिबांची कामं केलात. मला सांगा, तुम्ही रक्तदान शिबिर घेतलं होतं, कधी घेतलं किंवा त्यावेळचं स्वरूप कसं होतं, आता कसं आहे? का एकदाच घेऊन सोडून दिलं?
नाही, नाही, नाही. पहिला पहिला 2000 म्हणजे मी माझं प्रतिष्ठान स्थापना करण्याच्या अगोदर मी दुसऱ्या मंडळामध्ये होतो.
बरं.
त्यावेळेस 2005ला आपण पहिला पहिला हे घेतलं होतं रक्तदान शिबिर.
त्यावेळेला किती जणांनी रक्तदान केलं काय आठवत आहे?
पहिला पहिला रक्तदान 56 लोकांनी रक्तदान केलं होतं.
बरं, चांगलं आहे.
पहिला पहिला.
मग त्याच्यानंतर?
मग त्याच्यानंतर दरवर्षी म्हणजे थोडं कसं कमी कमी होत चाललं आहे.
अरे हां.
मग नंतर ना मी शरद पवार साहेबांच्या वाढदिवसाला मी रक्तदान शिबिर ठेवत होतो. म्हणजे जास्त म्हणजे रिस्पॉन्स आता 25-30 प्रत्येक म्हणजे संस्था म्हणा, प्रत्येक मंडळाने रक्तदान शिबिर सुरू केलं ना, त्यासाठी आपल्याकडे थोडं कमी झालं.
रक्तदान सर्वश्रेष्ठ दान म्हटलं. मग तुम्ही व्याख्यानमाला बी घेत होता का?
हां, व्याख्यानमाला पण.
म्हणजे काय स्वरूप त्याचं?
व्याख्यानमाला फक्त मी युवक
म्हणजे शैक्षणिक आहे का सामाजिक आहे का, म्हणजे कुठल्या प्रकारचे तुम्ही व्याख्यान?
शैक्षणिक शैक्षणिक हां, 8वी हां, 10वी.
शैक्षणिक म्हणजे 10वी 12वी विद्यार्थ्यांना परीक्षा कशी द्यावी, प्रश्न कुठले विचारले जातात होते म्हणजे?
टोटल 8 दिवसाचं व्याख्यानमाला राहत होतं.
बरं.
काय रोज एका विषयावर वेगवेगळं म्हणजे आपण सर नेमत होतो आणि वेगवेगळ्या ह्याच्यावर वाचनालयामध्ये आपण व्याख्यानमाला ठेवत होतो.
वृक्षारोपण बी तुम्ही केलात असं ऐकून आहे. कुठे केलात वृक्षारोपण? कुठली झाडं लावल्यात?
तेलंगी पाचापेठमध्ये आपण केला काय वृक्षारोपण.
बरं. कधी केलं?
आता 2000 म्हणजे 8-9पासनं म्हणजे दरवर्षी एक वर्ष दीड वर्षानं काय कुठं म्हणजे तिथं आपल्याला झाड आवश्यकता असते त्या ठिकाणी आपण वृक्षारोपण.
म्हणजे वृक्षारोपण करण्यासाठी काही जयंती, पुण्यतिथी असं काही म्हणजे कुठलं तरी निमित्तानं करत होता?
हां, निमित्त कुठला तर निमित्त एक घेऊनच आपण करत होतो.
बरं बरं बरं. वैद्यकीय मदत वगैरे केलात गोरगरिबांना? आजारपणामध्ये मदत वगैरे साधारणपणे कसं केलात, कुठले केलात, कुठल्या प्रकारचं केलात?
100% केलो. आता कुठल्याही प्रकारचं त्यांना आजारचं काय असेल तर, आणि आता कॅन्सरचं असेल समजा काय इथं तर आपलं जास्त हे नाही, परंतु मी प्रणितीताई शिंदेकडे तेव्हा त्यांनी चालू आमदार होते, त्या ठिकाणी आपण कुठल्याही म्हणजे वैद्यकीय आजारचं काही पण असेल तर ना तिथं त्या ठिकाणी आपलं काम होत होतं आणि आपल्याकडं आलेले लोकांचे 100% काम होत होतं.
बरं. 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 हां हां हां.
आता लहान कुठला आजार असेल तर ना आपण इथं सिव्हिलमध्ये म्हणा काय आता रुग्णालयामध्ये ॲडमिट आहेत काय त्यांना काय तर म्हणजे डिस्काउंट वगैरे काय गोरगरिबी असेल तर काय हां 10% त्यांचं आपल्या बिलामध्ये थोडं आपलं ओळख वगैरे आहे म्हणून थोडं आपलं करत होते त्यांनी.
हां, 5%, 10%, 15% बिलामध्ये डिस्काउंट. हां हां. कोविडमध्ये सुद्धा तुम्ही काय काम केलात?
कोविडमध्ये मी पहिला पहिला आपलं अन्नदान वाटप केलो, भाजीपाला वाटप केलो आणि त्यानंतर लसीकरण चालू झालं होतं.
बरं. बरं.
कोविडचं लसीकरण प्रत्येक आपल्या भागात लसीकरण केलं. आपलं शासनाकडनंच होतं ते, शासनाकडनं फक्त आपण नियोजन करायचं होतं, आपण नियोजन केलं, शासनाकडनं येऊन पूर्ण म्हणजे त्यांनीच व्यवस्था केली लसीकरणाची.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही जे सांगितलं ना, मग वृक्षारोपण असो, व्याख्यानमाला असो, गोरगरिबांना आरोग्याच्या दृष्टीने मदत करणं असं, आजारपणाचं वगैरे, हे तुम्ही सगळे सामाजिक उपक्रम तुमचं स्वतःचे जे प्रतिष्ठान आहे ओम साई प्रतिष्ठान, श्री ओम साई प्रतिष्ठानच्या माध्यमातून किंवा त्याच्या अगोदर तुम्ही दुसऱ्याच्या मंडळातून, दुसऱ्याच्या संस्थेतून तुम्ही कामं करत होता. मग करत करत असताना तुम्ही अजितदादा गटांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्या राजकीय पक्षाकडे कसा वळलात?
मी म्हणजे आमचं काका बालाजी सिद्धराम जक्का हे राष्ट्रवादीचे पहिलाच म्हणजे पहिलं एक असताना राष्ट्रवादी गट एकच होतं पहिला. आम्ही राष्ट्रवादीचेच म्हणजे पूर्वीपासून राष्ट्रवादीच. आमचं काका जे आहेत ना ते पद्मशाली ज्ञाती संस्था म्हणा, शिक्षण संस्था विश्वस्त आहेत, लक्ष्मी बँकेचे पण त्यांनी व्हाईस चेअरमन होते, ते परिवहन समिती सदस्य पण होते.
जक्का म्हणजे परिवहन समितीचे सदस्य होते ते जक्का का?
हां, तेच काय काय त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचे म्हणजे तेव्हापासून जेव्हा शरद पवार साहेबांनी पक्ष काढले तेव्हापासून ते नाहीत. मग मी पण त्याच्यात काय केलो, मला पण संधी दिली 2007ला विद्यार्थी संघटनेमध्ये.
बर.
मग विद्यार्थी संघटनेमध्ये मी काम करता करता मला सरचिटणीस पद दिले, उपाध्यक्षपद दिले.
बर.
त्यानंतर युवकमध्ये गेलो, युवकमध्ये मला शहरमध्ये विधानसभा अध्यक्ष केलेत. काय त्या अगोदर मी सरचिटणीस पण होतो, युवकचं शहरचं उपाध्यक्ष होतो. काय नंतर ना मला माझे जे काम आहे, कामाची म्हणजे पद्धत आणि मला कष्टाचं फळ म्हणून राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून ना मला संतोषभाऊ पवार आणि जुबेरभाई बागवान यांनी एक पद्मशाली समाजाला न्याय म्हणून मला युवक कार्याध्यक्ष केलेत 2023मध्ये डिसेंबर महिन्यात.
बर बर. किती वर्ष झालं साधारणपणे, किती वर्ष काम केलं त्या अजितदादांच्या गटामध्ये किंवा शरद पवारांच्या तो एक संघ पक्ष असताना राष्ट्रवादीचा किती वर्ष काम केलं?
कमी आता 2000 कमीत कमी ना 4पासनं आपण म्हणजे हां म्हणजे मी
तेव्हापासून आहे, म्हणजे जवळ 20 वर्ष झाले. 20.
लहानपणी असतानाच मला आवड आहे म्हणजे काकासोबत चला जायचं जायचं म्हणजे त्यांच्या पाठीमागं राहून राहून ते मला म्हणजे पक्षात पण मला थोडं पद वगैरे भेटलं.
काकासोबत राहत असताना किंवा सामाजिक कामं करत असताना त्यावेळेला काही निवडणूक आल्या असतील की लोकसभा, विधानसभा किंवा महानगरपालिकेचं,
आलेत की.
तुम्ही त्यामध्ये भाग घेतला होता किंवा तुम्ही तिकीट वगैरे का मागितला होता?
नाही नाही, कधी पण नाही तिकीट आत्तापर्यंत आपण विचारलं नाही.
मग हां,
काय म्हणजे पहिला आपण आपल्या पायावर उभा राहून म्हणजे स्वतः आपण काम हां केलं की अपक्षाचा उमेदवारांना निवडून आणलं.
दुसऱ्यांना मदत केला असेल पक्षाच्या उमेदवारांना निवडून आणण्यामध्ये? हां हां
काय 2000 13मध्ये.
2013मध्ये महानगरपालिकेच्या निवडणूक.
13मध्ये हां, महानगरपालिकेच्या इलेक्शनला सोडेवाले मेंबर आणि एक अड्डेवाले आमच्या राष्ट्रवादीकडनं आमच्या भागात काय त्यावेळेस त्यांनी निवडून आले.
हां. हां, हां, हां. हां. हां.
प्रभाग क्रमांक तेव्हा आमचं 23 होतं.
हां. हां.
त्यांनी म्हणजे निवडून यायचं म्हणजे जास्तीत जास्त आमचं काकांचं हात त्या ठिकाणी होतं, त्यासाठी परिवहन समितीमध्ये घेतले.
बरं, बरं. काय ते नगरसेवक चांगले होते, त्यांनी चांगलं काम केलं. मग आता तुम्ही एवढं केलात, सोडेवाली ताईंना तुम्ही निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला, चांगलं काम केलं. मग आता तुम्ही स्वतः इच्छुक आहात का येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणूक?
मी इच्छुक आहे ना, प्रभाग क्रमांक 9मधून मी इच्छुक आहे.
कुठल्या प्रभागातून? 9. कुठला कुठला भाग येतो 9?
प्रभाग क्रमांक 9मध्ये उचनगर, दत्तनगर, दाजीपेठ,
बरं. हां. हं.
आपलं रविवार पेठ आणि विनोबाबाई झोपडपट्टी, भद्रावती पेठ, 256 गाळा, गांधीनगर, कर्णिकनगर, स्वतंत्र सैनिक नगर हे भाग पूर्ण या ठिकाणी येतो.
हं. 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 आता ही जी नावं सांगितलं काय अंदाजे मतदार किती, संख्या किती आहे, काय कल्पना आहे का?
37,000 मतदान आहे.
37,000 मतदार. बरं बरं. ह्या संपूर्ण एरियात फिरलात, कानोसा घेतला का? पाण्याची सोय कशी आहे, लाईट कशी आहे, रस्ता कशी आहेत, या सगळ्या आता तुम्ही जे नावं सांगितली तिथं काय परिस्थिती आहे?
सगळ्या ठिकाणी फिरलो काय, सगळ्या ठिकाणी कामं काहीही झालेले नाहीत.
हां. बर.
काय गेल्या निवडणुकीत जे नगरसेवक झालेत त्यांनी आत्तापर्यंत मी लोकांकडे गेलो ना, त्यांनी म्हणलेत की आत्तापर्यंत नगरसेवक आलेले नाहीत, आम्ही आल्यावर हे करतो ते करतो म्हणलेत, आत्तापर्यंत आलेले नाहीत कुठल्याही भागात काय.
बर. बर. हां.
परंतु आता इलेक्शन चालू झालं आहे ना काय, त्यांनी इलेक्शन चालू झाल्यानंतर आता दुसरे नवीन काय म्हणजे आमदारच्या निधीतून आणून कामं करायला सुरुवात केलीत,
हां. हं, हं, हं. म्हणजे महानगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळे ते आमदार खासदाराच्या निधीतून काम निधी आणून काम चालू केलं तर म्हणजे नगरसेवक असताना काय केलं नाही?
कामं चालू केले. नगरसेवक असं आता तर ते नगरसेवक इकडे नाही, तर आता नवीन तयार झाले म्हणजे BJP पक्षाकडनं त्यांनी आता आमदारच्या निधीतून आणून आता आता कामं सुरुवात केली.
नाही. हां. बर बर बर. हां. समजा तुम्ही तुमच्या स्वकर्तृत्वावर पक्षानं जर तुम्हाला तिकीट दिलं प्रभाग क्रमांक 9 मधून आणि जर समजा तुम्ही निवडून आलात तर प्राधान्यानं कुठली कामं हाती घ्याल प्रभाग क्रमांक 9 मध्ये?
प्रथमतः मी मूलभूत सुविधा, पाणी, ड्रेनेज, पाण्यासाठी आता ऑलरेडी आमदार देवेंद्रदादा कोटेंनी काय 89 कोटी निधी आणलेत काय.
पाणी. काय करणार पाण्यासाठी? पाण्यासाठी काय करणार? हां. हां. हां.
आता आपल्याकडं 4-5 दिवसाला पाणी चालू आहे आणि रोजचं पाणी व्हावं म्हणून त्यांनी पण प्रयत्न करू लागलेत आणि आपण पण आमदार म्हणा स्थानिक आता सध्या खासदार कोण आहेत त्यांच्याकडे पाठपुरावा करून, महापालिकेत पण पाठपुरावा करून पाणी रोजचं रोज पाणी यावं हे आपले प्रथम पहिलं काम आपलं ते आहे.
होय. हं. बरं बरं. आणि ड्रेनेजचं काय?
ड्रेनेज व्यवस्थित
ओपन गटारे आहेत सगळे? ओपन का बंदिस्त आहे सगळ्या प्रभागात सगळ्या?
कुठले सर इथं तर झोपडपट्टीमध्ये थोडं ओपन आहे इथं.
विनोबा भावे झोपडपट्टी ओपन आहे.
हां, थोडं ओपन आहे इथं. ज्या ठिकाणी जास्तीत जास्त इथं झोपडपट्टी संख्या जास्त आहेत प्रभाग 9मध्ये.
बरं.
काय काही ठिकाणी ओपन असेल तर ना काय त्या ठिकाणी आपण पूर्ण ड्रेनेज लाईन करून ते पूर्ण बंदिस्त करण्याचं काम आपण करणार.
हां. लाईटची काय परिस्थिती?
इलेक्ट
लाईट रात्रीच्या वेळेला प्रकाश व्यवस्थित पडतो का?
सगळे व्यवस्थित.
चोऱ्या माऱ्या, ॲक्सिडेंट, अपघात वगैरे होतात?
नाही नाही, इकडं आपल्याकडं तर इकडं प्रभाग 9मध्ये कुठं होत नाही. काही ठिकाणी झोपडपट्टीमध्ये वगैरे कुठं असेल तर ते पण आपण पूर्ण करू, एवढी मी ग्वाही देतो.
हां हां. लाईटची सोय करणार निवडून आल्यावर.
हां,
बागबगीचे आहेत का तुमच्या प्रभाग क्रमांक 9मध्ये?
आहेत की.
कुठं आहे?
मार्कंडे उद्यान आहे.
बरं. चांगली परिस्थिती आहे का?
मार्कंडे आता सध्या आता व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे का? बाग व्यवस्थित आहे का? हिरवी आहे का?
चिल्ड्रन पार्क पण आहे.
हिरवी का सगळं वाळून गेलं आहे?
नाही नाही, हिरवी आहे.
आहे का?
थोडं म्हणजे थोडं हे झालेलं आहे.
हां, अच्छा.
हां, आणि चिल्ड्रन पार्क पण आपल्या भागातच येत आहे.
हां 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 हां. ते जरा चांगली दिसते, चांगली परिस्थिती त्याची.
चांगलं.
संध्याकाळी लोकं फिरायला वगैरे येतात. वल्ल्याल क्रीडांगण आहे बाजूलाच, तिथं तर खूप लोक येतात, लांब लांबून येतात.
वल्लाल किरण आता ते.
तिकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही निवडून आल्यावर तिकडे लक्ष द्या.
आता मी निवडून आल्यावर प्रथमतः मला ना म्हणजे युवक खेळाडू म्हणजे काय त्यांच्यासाठी आपल्याकडं आता सध्या वल्याल ग्राउंड आणि एक पुंजाल क्रीडांगण दोन आहेत.
हां. बरं. दोन आहेत.
काय आमचे क्रीडामंत्री होते, आता परत आमच्याकडेच आहेत.
हं. हं.
काय क्रीडामंत्रीचं त्यांच्याकडे जाऊन आपण या ठिकाणी काही निधी आणता का, काय निधी काय आणून युवकांसाठी काय तर म्हणजे काय काही गोरगरीब असतात काय त्यांनी म्हणजे क्लब वगैरे ठेवू शकत नाहीत, काय महिन्याला काय फीज वगैरे असेल तर, तरी पण मला एक शब्द दिले ते दुर्नाल साहेब, वासुदेव दुर्नाल, त्यांनी म्हणले त्यांनी गरीब असेल तर पण चालेल, माझ्या क्लबमध्ये तू सोड, मी त्यांना तयार करतो, कसं तयार करायचं.
हं. हं.
आज त्यांचं वासुदेव दोरनाल यांचा मुलगा आज आपलं अंडर 19मध्ये काय आपलं इंडिया टीममध्ये सिलेक्ट झालेलं आहे. काय ते युवकांसाठी पण मला खेळाडूंसाठी काहीतरी करायचं.
आज 11 तारीख आहे, 11 नोव्हेंबर. हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये महानगरपालिकेच्या वतीनं काय झालं माहीत आहे?
सोडत सोडत झालं.
सोडत झालं. मग तुमच्या प्रभाग क्रमांक 9 मधून 4 नगरसेवक तुम्हाला निवडून येतील. त्यात महिला किती, पुरुष किती याची कल्पना आली का?
2 पुरुष 2 महिला आहे.
2 पुरुष 2 महिला.
दोन सर
हे जे 2 पुरुष आहेत हे सर्वसाधारण आहेत का कुठलं OBC?
सर्वसाधारण.
2 सर्वसाधारण, महिला बी 2 सर्वसाधारण, एक.
एक सर्वसाधारण आहे, डमध्ये काय OBC पडलं आहे.
अच्छा, म्हणजे 3 सर्वसाधारण, एक महिला, 2 पुरुष.
सर्वसाधारण 2.
ह्या 2 पुरुषांमध्ये तुमचा नंबर लागायला पाहिजे. तुम्ही 3 पक्ष एकत्र लढणार का आता?
कोण नाही आता अजून आदेश वरनं.
भाजप, एकनाथ शिंदेची सेना, अजितदादा गटाचा, हे तिघं जर मागणार ना तुम्ही कसं करणार? त्यांची स्टँडिंग म्हणजे चालू असलेले नगरसेवक, मागच्या निवडून आलेले नगरसेवक असणार.
नाही, आम्ही असणार ते तर 100% आहे.
हां, मग कसं करणार?
परंतु आता कसं माहीत आहे का, आता आपण तर सोबत निवडणूक लढवायचं आपली पक्षाकडनं तयारी चालू आहे. आता वरच्या लेवलनं उद्या युती तर 90% होणार नाही असं वरनं आदेश आलेला आहे. काय सगळे स्वतंत्र.
होणार नाही. स्वतंत्र सगळे तिघं बी, म्हणजे इकडे तिघं तिघं स्वतंत्र, तिकडे बी तिघं तिघं स्वतंत्र लढणार.
<chuckles> आता ते त्यांच्याकडं काय महाविकास आघाडीमधनं युती होणार आहे म्हणून ऐकलो मी, काय ते होणार का नाही माहीत नाही. कसं झालं माहीत आहे का साहेब, आता महायुती म्हणलं तर ना आज सोलापुरात आम्ही महायुती म्हणूनच आम्ही काम केलं.
बरं,
काय खासदार वेळेस रामभाऊ सातपुते थांबले, त्यावेळेस पण आमचं राष्ट्रवादी पूर्ण ताकद म्हणजे BJP म्हणूनच आपण सगळ्या लोकांकडे गेलो, काय म्हणजे प्रामाणिक काम केलं. आणि शहरात 3 आमदार BJPचे आहेत. काय त्यावेळेस आमदार त्यांनी निवडून येण्याच्या कारणामागे हे आमचे राष्ट्रवादी पण ताकद तिकडे लागलेलं आहे, त्यावेळेस त्यासाठी त्यांनी निवडून आणले.
चांगली गोष्ट आहे. तुम्ही सगळ्यांनी ताकद लावली म्हणून ते निवडून आले. तुमचं कसं आहे, भाजपी तिकीट मागणार, एकनाथ शिंदेचा शिवसेना गट बी तिकीट मागणार, आणि परत तुमच्या पक्षातले काही लोक असतील की अजितदादा गटाचे काँग्रेस, अजितदादा गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे, तुमच्यापेक्षा मोठे, तुमच्यापेक्षा मुरब्बी, तुमच्यापेक्षा जास्त वयानं, अनुभवानं, शिक्षणानं समाजसेवा केलेले कोणतरी असतीलच की.
राष्ट्रवादी. प्रभाग क्रमांक 9 मध्ये का?
आहेत का?
हा बघा साहेब, फाईटला आता सध्या ना, आता म्हणजे सध्या युवक म्हणून मी राष्ट्रवादीचं कसं माहीत आहे का, मी युवक एक कार्याध्यक्ष, शहर कार्याध्यक्ष आहे.
आहेत का फाईटला आहेत का? हां, का कोणच नाही? हां, बरं.
काय इथं राष्ट्रवादीचं पूर्व विभागात थोडं जास्त हे नाही, परंतु आपण आता तयार केलं वातावरण काय, त्यासाठी आमच्या युवती अध्यक्ष म्हणून आहेत किरण माशाकर, ते आमचे पॅनलमध्ये आहेत.
बरं.
बाकीचे येणारे अजून भरपूर जण इच्छुक आहेत. आता सध्या आता करणमल साहेब आमच्याकडे आले,
ते माशाळकर नावाचे एक नगरसेवक होते, नारायण माशाळकर, त्यांच्या घरातले आहेत का ते?
नारायण माशाळकर. त्यांची मुलगी आता किरण माशाळकर, ते इच्छुक आहेत
त्यांची मुलगी आहे का? इच्छुक आहेत का? बरं बरं.
आपल्या प्रभाग 9मध्ये. त्यांनी गांधीनगर भागमध्ये येतात ओढलं.
हां, तिकडं त्यांचं होल्ड आहे.
आपण इकडं कवर करू शकतो काय.
हां.
आणि अजून 2 उमेदवार आपण, एक रविवार पेठ नाही तर एक कर्णीनगरमध्ये 2 उमेदवार आपल्या पक्षात चांगले ताकदवान घेऊन आपण निवडणुकीच्या समोर जायचं.
अच्छा अच्छा. नाही नाही, तुम्ही पूर्ण अभ्यास करा, पूर्ण ताकदीनंच असंच या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जावं आणि तुम्ही चांगल्या मताने निवडून यावं असं मी आमच्या Swaranjali news channel A to Z फ्लॅशच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद साहेब.
आपण या आमची जी मुलाखत रंगली तुषार वासुदेव जक्का यांच्यासोबत झालेली मुलाखत आपण पाहिलात, ऐकलात, खूप चांगला प्रतिसाद दिला. तुमचं आणि जक्का साहेबांचं मी मनपूर्वक हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.